नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत पीएम किसान सन्मान निधी योजना म्हणजे काय आणि तिचा लाभ घ्यायचा असेल तर नेमकं काय करावं लागेल. ही योजना केंद्र सरकारची अत्यंत महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम तीन हप्त्यांमध्ये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. पण हा लाभ फक्त पात्र शेतकऱ्यांनाच मिळतो, म्हणजेच ज्यांच्याकडे स्वतःच्या नावावर शेती आहे आणि आणि तेच शेतकरी पात्र आहेत. भाडेकरू किंवा ठेकेदार शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही. आता पाहूया नवीन नोंदणी प्रक्रिया कशी करायची. सर्वप्रथम जवळच्या सी एस सी केंद्रात जा, म्हणजेच कॉमन सर्व्हिस सेंटर. तिथे अधिकारी तुमची माहिती ऑनलाईन नोंदवतील. तुमच्याकडे पुढील कागदपत्रे असणे हे अत्यंत आवश्यक आहे. आधार कार्ड, बँक पासबुक, सातबारा उतारा आणि तुमचा स्वतःचा मोबाईल नंबर. ही सर्व माहिती पीएम किसान पोर्टलवर भरली जाते. नोंदणी झाल्यावर तुम्हाला एक नोंदणी क्रमांक मिळतो. त्यानंतर राज्य सरकार तुमची पडताळणी करते. जमिनीची मालकी, आधार व बँक तपशील योग्य असल्यास तुमचं नाव लाभार्थी यादीत समाविष्ट केलं जातं. मंजूर मिळाल्यानंतर तुम्हाला दरवर्षी सहा हजार रुपये मिळतात, तेही तीन हप्त्यांमध्ये. दर चार महिन्यांनी दोन हजार रुपये थेट तुमच्या खात्यात जमा होतात. तुमचा हप्ता आला की नाही हे तपासण्यासाठी W W dot P M Kisan dot government dot in या वेबसाईटवर जा. बेनिफिशरी स्टेटस या पर्यायावर क्लिक करा आणि तुमचा मोबाईल नंबर किंवा आधार क्रमांक टाका. सर्व माहिती तुम्हाला तिथे मिळून जाईल. चुकीची माहिती दिल्यास हप्ता थांबू शकतो, म्हणून नोंदणी करताना सर्व माहिती काळजीपूर्वक द्या. आणि हो, तुमचा ई के वाय सी वेळोवेळी पूर्ण करणे आवश्यक आहे. तो पूर्ण न केल्यास हप्ता अडकू शकतो. म्हणून मित्रांनो, योग्य माहिती, योग्य कागदपत्रे आणि योग्य वेळेत ई के वाय सी हे तिन्ही केल्यास तुम्हाला पीएम किसान सन्मान निधीचा हा हप्ता मिळू शकतो. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य सरकारने सुद्धा नमो शेतकरी महायोजना योजनेअंतर्गत सहा हजार रुपये देण्याचं चालू केले आहे. त्या हप्त्याचा पे तुम्हाला डायरेक्ट बेनिफिट या माध्यमातून मिळू शकतो, म्हणजे वर्षाला असे एकूण बारा हजार रुपये मिळू शकतात. तर मित्रांनो, त्वरित लवकरात लवकर नोंदणी पूर्ण करा आणि आपल्याला ही शेतकरी लाभ मिळवून घ्या. तर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय महाराष्ट्र.